सो माझे चोवीस तास जर मी बायफरकेट केले तर अ, मी चार तास झोपतो. मी कॉर्पोरेटसाठी त्यांचे ॲड्स बनवतो छोटे छोटे, त्यांचे जिंगल्स बनवतो. दोन तीनदा डाऊनफॉल आले आयुष्यात. शून्य शून्यपर्यंत पोचलो मी, बँक्रप्सी, काहीच पैसा नाही. लग्नानंतरचे तीन वर्ष मग दोघांसाठी इतके टफ होते, इतके टफ होते. बस लग्न झालं ते सहा महिन्यानंतर माझं कामच नाही माझ्या हातात. मग एक कोर्स केलं कोविडनंतर आलं ते ॲनिमेशनचा मग झालं. आणि त्या कोर्ससाठी पैसे पण बायकोनीच दिले होते मला.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. tharla tar mag या मालिकेच्या सेटवर मी खरं तर अमितला भेटायला आली आहे. अमित, कसा आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. खरं तर ना नेहमी म्हणतात की कलाकार होणं कठीण असतं, कारण तुमच्या बारा बारा तासाच्या शिफ्ट्स असतात. कधी लवकर संपतं, कधी त्याहूनही उशीर होतो. त्यात वेगवेगळे ट्रॅक्स येतात. पण या सगळ्या व्यतिरिक्त मला कळालंय की तू याला धरून आणखी एक काम करतोस. मला एक सांग पहिले, दिवसाचे चोवीस तास तुला कसे पुरतायत?
<laughs> प्रॉब्लेम हे सगळे दिवसात फक्त चोवीस तासच आहेत, पण जास्त असे जास्त असं मजा आली असती, अजून काम करता आलं असतं. सो माझे चोवीस तास जर मी बायफरकेट केले तर अ, मी चार तास झोपतो.
फक्त?
मॅक्स मॅक्स टू मॅक्स तरी झालं तर पाच तास झोप काढेन मी, त्याहून जास्त झोपच लागत नाही मला. मग माझा वर्कआउट असतो शेड्यूल, दीड तास तरी वर्कआउट करणं. पण सध्या हाताला लागलं आहे मला आणि शोल्डरही दुखतो आहे, सो फक्त रनिंग सुरू आहे आणि जवळ थोडंफार बॉडी वेट वर्कआउट एवढंच आहे. मग ॲक्टिंग सोबत करायची आणि त्यासोबतच मी ॲनिमेशन्स करतो, मी एडिटिंग करतो, मी कॉर्पोरेटसाठी त्यांचे ॲड्स बनवतो छोटे छोटे, त्यांचे जिंगल्स बनवतो आणि ते मी एडिट करतो बसून इथे. त्यांचे रोजचे व्हिडिओज असतात, त्यांना एडिट करून हवे असतात, सो ते करतो. टेक्स्ट ॲनिमेशन्स असतात, कधी टू डी ॲनिमेशन्स असतात. सो माझा सेटअप आहे स्वतःचा आणि माझा लॅपटॉप माझ्यासोबत असतो, बॅगेतच आहे. सो जेव्हा केव्हा असेल आम्ही तुझं एक सीन नाही आहे, ओके काम सुरू. आता यांनाही कळलं आहे आम्ही तुझं सीन नाही आहे, काम कर जा.
वाह! पण म्हणजे मला आता एवढं ऐकून असं वाटलं की तू दोन्ही कसं मॅनेज करतोस नेमकं हे? कारण की अ, जरी तू असं म्हणाला की सीन नाहीये, पण तुमचं रिहर्सल असतं, रीडिंग असतं, तुम्हाला पाठांतर असतं. ते करता करता हे कसं मॅनेज करतोस खरं?
आता ॲक्च्युली सवय झाली आहे मला, एक एक सायकलमध्ये आलो आहोत. आणि फक्त एवढंच नाही आहे, एक एक मुलगा जेव्हा जातो बाहेर कामाला तेव्हा बऱ्याच लोकांना मी आजही बघतो की ते ऑफिसला जातात, ते सोबत अभ्यासही करतात, ते पुढे परीक्षाही देतात. Even you in fact I say, तुम्ही जर्नलिझममध्ये आहात तुम्ही, मग तुम्ही बी एम एम करून तुम्ही इथे आलात, मग तुम्हाला पी एच डी करायची असेल किंवा अजून कुठले मास्टर्स करायचे असेल, तर काम करता तुम्ही अजून काही ना काही काही ना काही सुरू करतातच.
पण जेव्हा तोच मुलगा एक अ, नवरा होतो, तेव्हा एक जबाबदारी अजून वाढते आणि जेव्हा तो एक बाप होतो, तेव्हा एक जबाबदारी एक जबाबदारी अजून वाढते.
येस.
सो त्यानंतर तो ऑटोमॅटिक अशा टाईम क्लॉकमध्ये फिट होऊन जातो ना, की त्याला स्वतःलाच कळत नाही, की तो कधी कसा टाईम मॅनेज करतोय. पण ते सगळंच होतं आपोआप. आणि हो, आधी सुरुवातीला या शोमध्ये आलो तेव्हा थोडंसं प्रॉब्लेम होतो मला. कारण अ, Marathi was the language, that was a barrier for me.
Yes.
Hindi काही फार मला डिफिकल्ट पडत नाही, कारण ती माझी भाषा आहे, हातची भाषा आहे. मराठी मी लहानपणापासून बोलत आलो आहे. शाळेत सब्जेक्टसुद्धा होता मराठी मला. आसपासची मित्रमैत्रिणी जे आहेत, तो ग्रुप जो होता तो पण मराठीच होता. बायको पण मराठीच आहे. पण तिथे मराठी बोलणं आणि इथे ऑन स्क्रीन येऊन मराठी बोलण्यामध्ये फार फार डिफरन्स आहे. इथे I have to be perfect with the grammar, to be perfect with the tonations. बाहेर जेव्हा तुमचेही मित्र असतील, जे अमराठी असतील किंवा गुजराती असतील, ते गुजरातीमध्ये मराठी बोलतील, पण त्यां तुम्ही तुम्ही त्यांना तिथे अडवणार नाही किंवा तुम्ही त्यांना तिथे जज करणार नाही. पण इथे बऱ्याच गोष्टी बऱ्याच गोष्टीचा मला विचार करावा लागतो. मला कॉन्शियस राहावं लागतं that I have to speak good Marathi.
बरोबर.
So त्यानंतर ती एक सवय लागली मला.
यासोबतच काम करणं हे तर खरंच खूप मोठं म्हणजे हॅट्स ऑफ आहे तुला. मला एक सांग की प्रेरणा येते ना आपल्याला एक, की काम करायचं आहे आपल्याला आणि वेगळ्या पद्धतीचंही करायचं आहे आणि आपल्याला ॲक्टिंगही करायची आहे, आवडही जोपासायची आणि आपल्यातली स्किल्सही जोपासायचे. ही प्रेरणा कुठून येते नेमकी?
माझे आई-बाबा. स्पेशली सांगेन, माझ्या बाबांना मी कधीच अ, हरलेलं पाहिलं नाही आहे. दोन तीनदा डाउनफॉल आला आयुष्यात. शून्यात शून्यपर्यंत पोहोचलो आम्ही, बँकरप्सी, काहीच पैसा नाही. Then too he was very calm, silent. यांना माहिती आहे की पुढे कसं जायचं आहे, काय करायचं आहे. शून्यपासून सुरुवात केली. तीनदा त्या माणसाने शून्यपासून सुरुवात केली, जिथे माझी फीस पण भरायची कॉलेजची, घर पण चालवायचं आहे, सगळंच आहे. त्यासोबतच माझी आई. माझी आई अं, ती फक्त दहावी शिकली आहे आणि तिने मला दहावीपर्यंत शिकवलं आहे. सो you can imagine, ती शिकली गुजरातीमध्ये आणि मग तिने इंग्लिशमध्ये कॉन्व्हेंटमध्ये मला दहावीपर्यंत शिकवलं. म्हणजे तिने मी जन्मालो तेव्हापासून माझी आई कधीच हरली नाही आहे. तिला ब्युटिशियन व्हायचं होतं, ती ती पण झाली. ती घर सांभाळायची, ती मला सांभाळायची, ती बाबांना सांभाळायची घरातलं. आणि मी खरंच सांगतो, तुम्ही बायका, माझी वाईफ पण आहे, तुम्ही आहात, ज्या ज्या मुली पण बघतो सेटवरती कामं करतात, ज्यांचं लग्न झालं आहे, हॅट्स ऑफ टू ते घरही सांभाळतात, ते घरी जाऊन जेवणही करतात, परत बाहेर येऊन कामं करतात, मुलं असेल त्यांनाही सांभाळतात. आम्ही पुरुष फार काही करत नाही. बाहेर येतो, कामं करतो, घरी जातो, जेवण बनवलं आहे, प्लेट खातो, मुलगा आहे खेळतो आणि येऊन झोपतो. सो खरी प्रेरणा जर असेल तरी ऑल your females, त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे की दॅट कधी हारायचं नाही आयुष्यात. जर आम्हाला देवाने फिजिकल स्ट्रेंथ दिली आहे, तर बायकांना मेंटल स्ट्रेंथ दिली आहे. सो दोघांकडनं एक एक गोष्ट शिकलो मी.
बायकोचा विषय निघालाच आहे तर या धकाधकीच्या जीवनात जे सगळं तुझं चालू आहे, जो हा वर्कलोड सुरू आहे तुझा, मला सांग या सगळ्यात बायकोची किती साथ आहे आणि बायको तुला किती पुश करत असते की तू कर, मी आहे बाकी गोष्टी सांभाळायला?
ॲक्चुअली ती आणि माझी आई या दोघींनी खरंच खूप पुश केलं आहे. मी अ, मध्ये एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणालो होतो, की आमचं लग्न झालं जेव्हा माझ्या आणि माझ्या माझ्या बायकोचं श्रद्धाचं. लग्नानंतरचे तीन वर्ष आम्हा दोघांसाठी इतके टफ होते, इतके टफ होते. बस लग्न झालं ते सहा महिन्यानंतर माझं कामच नाही माझ्या हातात. दोन वर्ष काम नाही. सो आम्हाला काम नाही तर पैसे पण नाही आहेत. आणि तेव्हा हे एडिटिंग काय ॲनिमेशन माझ्या काहीच नव्हतं माझ्याकडे. So I was I was zero. आणि माझे बाबाही नव्हते तेव्हा. सो तेव्हा बाबांनाही आठवलं, आई होती समोर आणि एका पॉइंटला मी असंही आलो परत की चल आता खूप झालं, आता आपण जॉब करू किंवा ते प्रोडक्शन हाऊसमध्ये लागू आपण, दहा बारा हजार जे काही येतील महिन्याचे, घर चालेल आपलं व्यवस्थित. ॲट that time त्या दोघी उभा राहिल्या माझ्यासोबत आणि म्हणाले की नाही अमित, तू कर, तू करशील, तू कर, तू करशील. आणि माझी बायको ती आधीपासून जॉब करत होती, पण तिचं पण जॉब बंद झाला मध्ये. सो ती मग सुरू केलं तिने पण जॉब शोधणं, मी सुरू केलं माझा जॉब शोधणं. आणि हळूहळू हळूहळू खरंच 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 ती पिलर आहे एक.
नक्कीच या साथीची गरज असतेच.
त्या त्या या दोन पिलरांना दोन या दोन या चार पिलर माझ्यासाठी, दोन म्हणण्यापेक्षा खूप सांभाळून घेतले मला आणि खूप सपोर्ट दिलाय मला, म्हणून आज इथपर्यंत आहे मी.
एडिटिंग स्किल्स हे आले कुठून किंवा कधी वाटलं की आपण शिकायला हवेत आणि कशी सुरुवात झालेली?
I think कोविडमध्ये ना प्रत्येकाने काही ना काहीतरी नवीन सुरू केलं आहे. सो कोविड लोका लोकांना वाटतं कोविड एक अभिशाप आहे, पण त्यासोबतच कोविड एक आशीर्वादसुद्धा आहे. त्यांनी प्रत्येक लोकांना रोजगार दिला, बऱ्याच लोकांना, बऱ्याच लोकांनी नवीन व्यवसाय सुरू केले आहे त्यात. सो माझं पण त्याच दरम्यान हे सुरू झालं एडिटिंगचं, की आता घरी बसून काय करू काय करू, चला यूट्यूब सुरू करू. यूट्यूब सुरू केलं की तिथे व्हिडिओ आले की एडिटिंग करा असं. म्हणलं हे चांगली गोष्ट आहे. त्या काळात मी how to workout from home, gym आपला छंद आहे, वर्कआउट आपल्याला आवडतो, चला आपण वर्कआउटचे व्हिडिओज बनवू. तर घरी वर्कआउट करतोय त्याचे व्हिडिओज बनवले, शूट्स केले वेगवेगळ्या अँगलने, मग ते एडिट केले, मग त्यामध्ये टेक्स्ट ॲनिमेशन्स टाकले, त्यामध्ये कार्टून्स टाकले त्यांना छान बनवण्यासाठी. मग त्यानंतर एक मोठा पार्ट असतो व्हिडिओचा अँड तो असतो तुमचा टायटल पेज, तो कसा बनवायचा, त्याला आपण म्हणतो थंबनेल.
येस.
थंबनेल क्रिएट करायचं असतं. सो ते थंबनेल कसं क्रिएट करायचे त्याचे एक त्याचे त्याचे बरेच व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती, ते सर्च केले, ते बघितले, मग ते शिकलो तिथून. मग असं हळूहळू हळूहळू हळू शिकत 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 गेलो. मग एक कोर्स केलं कोविड नंतर आलं ते ॲनिमेशनचा. मग आणि त्या कोर्ससाठी पैसे पण बायकोनेच दिले होते मला, घे तू शिक जाऊन, तुला आवड आहे ना, तू शिक जाऊन.
येस. पण मला एक सांग, तिकडे असा किती तास देतोस कामाला असं एकंदरीत?
जेव्हा वर्कलोड जास्त असेल तेव्हा मी फक्त दोन तासच झोपतो. बारा तास इथे काम करून मग तिथे जाऊन परत मी चार तास काम करतो घरी जाऊन, चार पाच तास.
अरे!
मग थोडीफार झोप काढतो आणि तेव्हा जिम पण बंद असतं माझं आणि जिमचा जिमचा जो वेळ आहे तो पण इथेच देतो एडिटिंगमध्येच. So you have to handle. एक एक बापाला खूप काम करावं लागतं. तसंच मला मी काही विशेष करत नाही आहे. जे माझ्या वडिलांनी केलं आहे, जे दुसऱ्यांच्या वडील करतात तेच मी करतोय.
हो, कारण तू ते बघत-बघत शिकत गेलास. यासोबतच मला हे विचारायला आवडेल, की एवढं सगळं धकाधकीचं एक साइडला सुरू असतं, त्यात आपल्या मालिकेचे ट्रॅक्स येतात आणि एवढं सगळं मॅनेज करताना आपल्याला एक घराची जबाबदारी असते. सो या सगळ्या पिलर्सला तू एकंदरीत ते सांभाळतोस आणि अनेकदा असं म्हटलं जातं प्रेक्षकांकडून, कलाकारांना खूप पैसा मिळतो आणि कलाकार त्यांचं जीवन खूप ईझी असतं. पण हे असं नसतं आणि मी खूपदा कलाकारांकडनंही ऐकलंय, की हे करता-करता एक साइड बाय काहीतरी शिका, काहीतरी करा, काहीतरी बिझनेस करा. सो मला तू सांग, की हे इतरांना सांगणं किती गरजेचं आहे किंवा तू इतर जे सध्या आता असं काही शोधत आहेत किंवा कलाक्षेत्रातही आहे आणि त्यांना काही करायचं आहे, पण त्यांना समजत नाही, अशा लोकांना तुला काय सांगशील?
तुम्हाला कलाकार क्षेत्रात जर यायचं आहे कोणाला आणि चांगलं करायचं आहे आयुष्यात, तर मी प्रत्येकाला एकच म्हणतो की आधी जाऊन तुम्ही नाटकं करा, थिएटर करा. Theatre is the base of your acting. तिथून तुम्ही ॲक्टिंग काय ते तुम्ही शिकाल, ऑडियन्सला कसं फेस करायचं ते तुम्ही शिकाल. आणि ॲक्टर्स लोकांना भरपूर पैसा मिळतो. जर असं असतं तर आज मुकेश अंबानीच्या जागी एक ॲक्टरचा बंगला असता, पण असं नाही आहे. Industrialist they are earning the most. Even जर्नलिझममध्ये खूप पैसा आहे, इवन ट्रेडिंगमध्ये खूप पैसा आहे जे शेअर मार्केटमध्ये करतात. आणि तुमचं तरी चला एक डेफिनेट काम आहे, दर महिन्याला तुम्हाला सॅलरी येणार आहे, एक्स अमाऊंट येणार आहे. ॲज अन ॲक्टर आमचं काय असतं की एक शो आम्ही केला, त्यांना दुसरा शो कधी मिळेल सांगता येत नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं मध्ये की मला अडीच तीन वर्ष कामच नव्हती. सो तुम्ही आदल्या शोमध्ये जे कमवलं आहे ते तुम्ही चार वर्ष जग तुम्ही त्यावर जगता, then you're again back to zero. मग तुम्ही परत कुठून पैसे घेता, मग तुम्हाला काम मिळेल, परत तो खड्डा पुरायचा, त्यांना पैसे द्यायचे, मग तुमच्याकडे पैसे येतील. So it's a difficult job seriously. तुमचं पॅशन नाही आहे ॲक्टिंग तर इथे जगणं खरंच खूप डिफिकल्ट आहे.
हो, आणि त्यासोबत काम करणं ते आणखीच डिफिकल्ट आहे आणि जे तू पार पडतोस. सो खरंच तुला म्हणजे सॅल्यूट आहे, कारण की एवढं आम्ही बघतो, इथे येतो आणि आम्ही बघतो की तुम्हाला किती काम असतं आणि त्याच्या व्यतिरिक्तही तू काम करतोस. सो खरंच
Hats off to you guys also. मी म्हणेन तुम्हाला की मी तुम्हाला बघतो बरेचदा, तुम्ही येता, तुम्हाला प्रत्येकाचा इंटरव्ह्यू घ्यायचं असतं, तुम्ही एक सेट ते दुसरे सेट पण तुम्ही जाता, तो तुमचा काम आहे, that's no doubt. तसंच माझंही काम आहे. एक सीन केला, दोन सीन केले, तीन सीन केले, बारा सीन केले, I have to run. प्रत्येक माणूस धावतोय. So hats off to you guys too.
Yes, so thank you so much. Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.